Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आज इंदापूर तालुक्यामध्ये वकील वस्ती या गावामध्ये एक अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. एका चौदा वर्षाची जी मुलगी आणि ती ज्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत होती ती सराठी येथील जिजामाता शिक्षण संस्था, तिथल्या संस्थेमध्ये काम करणारा एक कर्मचारी तिच्या घरी येऊन, त्या मुलीच्या घरी येऊन तिच्यावरती अत्याचार करून तिला विष पाजून तिला तिची आज दुर्दैवी तिचा आज मृत्यू झालेला आहे. तीन दिवस ती हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होती, ती व्हेंटिलेटरवर होती. तिने पोलिसांना जाब पण दिलेला होता परवाच्या दिवशी. आणि एक महिला म्हणून ही अत्यंत वेदना देणारी ही घटना आहे. आज आम्ही इथं पोलीस स्टेशनला सर्व आमचे सर्व पदाधिकारी आम्ही सर्व आलेलो आहोत आणि आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही हीच त्यांना विनंती केलेली आहे की लवकरात लवकर आरोपी तर ताब्यात आहेतच, पण आरोपी बरोबर अजून तीन जण आहेत ज्यांनी पण येऊन तिथे दमदाटी केलेली होती आणि एक खूप विचित्र प्रकार हा इंदापूर तालुक्यामध्ये हा घडलेला आहे. आणि निश्चित पद्धतीने हा एका शिक्षण शैक्षणिक संकुलामधले प्राचा एक जे कर्मचारी आहेत त्यांनी त्यांच्या मार्फत हा जो घडलेला प्रचा प्रकार आहे हा खूप लाजीरवाणी आहे आणि धक्कादायकही आहे. कारण आई वडील जेव्हा आपल्या मुलांना शिक्षणासाठी एका संस्थेमध्ये शिक्षण घ्यायला पाठवतात त्यामुळे ते असा विचार करतात की आपली मुलं सुखरूप आहेत त्या संस्थेमध्ये. तर अशा प्रकारच्या घटना जर घडत असतील तर मला असं वाटतंय की ही खूप गंभीर अशी बाब आहे. आणि आई वडिलांच्या दृष्टिकोनातून म्हणजे इंदापूर तालुक्यामधले सर्व आई वडिलांच्या दृष्टिकोनातून ज्यांना मुली आहेत हे खरंच खूप वेदना देणारी आणि एक भीती निर्माण करणारी हा प्रसंग घडला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.